नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभाग दोनशे एकोणवीस पदांसाठी जी परीक्षा झालेली होती ती परीक्षा चार मार्च दोन हजार पंचवीस ते एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत दोनशे एकोणवीस पदांसाठी परीक्षा झालेली होती मित्रांनो. तर सदरील परीक्षेच्या रिस्पॉन्स शीट आपल्याला चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपल्या लॉग इन प्रोफाईलमध्ये मिळालेल्या आहेत. यानंतर काही विद्यार्थी मित्रांचे कमेंट येत आहेत की सदरील परीक्षेचा निकाल कधी लागणार आहे. तर मित्रांनो, टी सी एस किंवा I B P S जेव्हा एखादी परीक्षा घेते तर ती परीक्षा झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसांच्या आत आपल्याला सदरील परीक्षेचा निकाल बघायला मिळतो. तर आता एकोणवीस नंतर पुढे बघा आपला निकाल कधी लागू शकतो, म्हणजे मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला समाज कल्याण विभागाच्या दोनशे एकोणवीस पदांसाठीचा निकाल वेबसाईटवर प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. याबाबत नवीन काही अपडेट मिळाली तर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून तसेच पीडीएफच्या माध्यमातून agrikatta यूट्यूब चॅनल आणि telegram चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे agrikatta यूट्यूब तसेच telegram चॅनल जॉईन करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट आपल्याला या ठिकाणी मिळत असतात. धन्यवाद.